बे पोट्टे हो, दिदाचा वाढदिवस आहे आता 21 एप्रिलला. छान छान दिदाचा वाढदिवस. इकडे बघा, लाजू नको. नमस्ते करा, नमस्ते, नमस्कार, नमस्कार करा. दिदाच्या वाढदिवसानिमित्त, स्ट्रॉबेरीच्या वाढदिवसानिमित्त आपण माझ्या वाढदिवसापासून म्हणजे 5 एप्रिलपासून तर दिदाच्या वाढदिवसापर्यंत 21 एप्रिलपर्यंत आपल्या Phoenix Academy Wardha या ॲप्सवर अनेक जे काही बॅचेस आहे त्याच्यावर ऑफर आहे.
असं करा. असं कर.
MPSC foundation batch 25,000ची बॅच फक्त तुम्हाला 8,000त मिळेल. मराठी व्याकरण, मॅथ, रिझनिंग, इंग्लिश व्याकरण, हिस्ट्री, जॉग्राफी, पॉलिटी, इकॉनॉमिक्स असे सेपरेट सेपरेट पॅकेज आहे. पोलीस भरतीचं पॅकेज आहे, ग्रामसेवक तलाठीचं पॅकेज आहे. याच्यावर भरघोस डिस्काउंट माझ्या वाढदिवसापासून तर दिदीच्या वाढदिवसापर्यंत दिलेला आहे. तर दिदीच्या वाढदिवसानिमित्त तुम्ही या ऑफरचा फायदा घ्या आणि जे काही विद्यार्थी लागले, ठीक आहे, त्याचे फोटो आपण टाकतोच. तुमचाही सिलेक्शन कुठंतरी झालं पाहिजे. गोरगरीब विद्यार्थ्यांना ते कमीत कमी पैशात ऑनलाईन शिक्षण पद्धतीनं तुमच्या घरापर्यंत तुम्ही व्हिडिओ पाहू शकता, तुमच्या घरी बसून पाहू शकता. ठीक आहे, तर तुम्ही या ऑफरचा फायदा घ्या. वाढदिवसानिमित्त माझ्या आणि स्ट्रॉबेरीच्या, ठीक आहे, वाढदिवसानिमित्त हा ऑफर तुमच्यासाठी खास आहे ना दीदी? आहे ना? आहे ना? हो ना? हो म्हणा. नमस्ते करा त्यांना. नमस्ते, नमस्ते करा ना. नमस्ते. तू काढा जीभ, जीभ काढा बाहेर बाहेर.
जय जय करा असं, असं.
जय जय करा, जय जय करा.
असं करा, असं.
जय जय करा त्यांना.
करा असं.
जय जय. छी बाबा, घाणेरडी आहे पोरगी, चांगली नाही.
छी आहे म्हणून मग तुला.
ठीक आहे, सगळ्यांना हाय करा. हाय, बाय बाय करा, बाय. बोल ना, अशी तर मोठी बडबड करते. म्हणा सर्वांनी, म्हणा, म्हणा ना. म्हणत नाही का? चाल, जाऊ दे.
गेले नाही लोक क्लासमध्ये, ऐकत नाही.
हिला काही चॉकलेट नाही देत, काही नाही. ढेमशे, अशी तर पटर पटर करते.
म्हण ना.